नमस्कार मराठी रसिक वाचक हो, Gramin Kathanchi Mejwani यामध्ये आपले स्वागत आहे. ग्रामीण कथा लाल फुलांचा पांढरा फ्रॉक, लेखक व सादरकर्ते Sharad Jagdhane. आज आठवड्याचा बाजार असल्याने शंकर बाजारला जाण्याची तयारी करू लागला. ठिगळं लावलेल्या 2-3 पिशव्या एका बऱ्यापैकी दिसणाऱ्या पिशवीत कोंबल्या आणि तेथेच खेळत असलेल्या आपल्या 10 वर्षाच्या बहिणीला आवाज देत तो म्हणाला, मंगल, मी बाजारला चाललोया. जाताना खोपटाला कुलूप लावून जातो. रानातल्या वस्तीला चोरा चिलटाचं लई भ्या. त्यात तुला जाग्यावरून उठाय बी येत नाही. मी तुझं हातरून बाहेर लिंबाच्या झाडाखाली टाकलंय. पाणी आणि भाकर बी तिथंच झाकून ठेवली. मी बाजारातनं येऊस तर खेळशील ना हो बाहेर? होय होय, खेळन की बाहेर. पर दादा, माझ्यासाठी लाल फुलांचा पांढरा फ्रॉक आणशील नव? मंगल म्हणाली. होय होय, हाय माझ्या ध्यानात. मागच्या बाजारा दिवशी मालकानी पैसाच दिलं नाही तर मी काय करू? पुढच्या आठवड्यात समद पैसे देतो म्हणालो होतो मालक. तवा आज पैसे मिळत्याले. तुझ्यासाठी ध्यानाने घेऊन येईन मी फराक. तू काय काळजी करू नगस. शंकर आपल्या बहिणीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. आपल्या भावाच्या आश्वासनावर मंगल गालातल्या गालात खुदकन हसली. खोपटाला लावलेलं कुलूप शंकरने एक वेळ ओढून पाहिले. कुलूप व्यवस्थित लागल्याची खातरजमा होताच तो लिंबाच्या झाडाखाली बाहुली बरोबर खेळणाऱ्या आपल्या बहिणीजवळ आला. मंगलने पुन्हा एकदा त्याला लाल फुलांचा पांढरा फ्रॉक आणण्याची आठवण करून दिली. शंकरने होकारार्थी मान हलवली आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या कपाळाचा एक पाप्पा घेऊन त्याने बाजाराचा रस्ता धरला. शंकरचे आई वडील तो अवघ्या 12 वर्षाचा असताना एका विचित्र अपघातात मरण पावले होते. त्यावेळी मंगल 5 वर्षाची होती. घरची सर्व जबाबदारी छोट्याशा शंकरवर पडली. तशातच मंगलचे पाय पोलिओमुळे कमरेपासून खाली अगदीच निकामी झाले होते. शंकरची स्वतःची अशी काही शेतीवाडी नव्हती, म्हणून पोटाची खळगी भरण्यासाठी तो एका जमीनदाराकडे चाकरीला होता. खाऊन पिऊन वर्षाकाठी 500 रुपये त्याला मिळायचे आणि मिळालेल्या त्या पैशातच तो मंगलच्याही पोटापाण्याचा प्रश्न सोडवायचा.
आज त्याला त्याच्या वर्षभराच्या कष्टाची कमाई मिळणार होती. मागच्याच आठवड्यात त्याला चाकरीचे 500 रुपये मिळणार होते. त्यावेळी मंगलने त्याला लाल फुलांचा पांढरा फ्रॉक आणायला सांगितले होते. परंतु जमीनदाराला त्यावेळी धान्याच्या अडतीचे पैसे मिळाले नसल्याने शंकरला सुद्धा हात हलवत माघारी परतावे लागले होते. पण आज मात्र त्याला नक्की पैसे मिळणार होते, म्हणून तो भलताच खुशीत होता. शंकरच्या गावापासून 2 कोस दूर असणाऱ्या दुसऱ्या गावी आठवड्याचा बाजार भरत असे. त्या बाजारासाठी आसपासच्या गावाहून तसेच तालुक्याहून सुद्धा काही व्यापारी मंडळी आपापल्या मालासह त्या गावी हजर व्हायचे. त्यामुळे त्या दिवशी त्या गावाला एखाद्या जत्रेचे स्वरूप प्राप्त होत असे. हाताच्या बाहीनं चेहऱ्यावरचा घाम पुसत हुश करत शंकर बाजारात दाखल झाला. आत्ताच कुठे बाजार भरायला सुरुवात झाली होती. हॉटेलवाल्यांची पालं मारुतीच्या देवळाच्या मागच्या बाजूला पडली होती. त्याच्या उजव्या हाताला किराणा मालाचा बाजार भरला होता. अगदी त्याच्या समोरच अंडीवाल्यांची रांग लागली होती. अंडीवाल्याच्या पुढच्या बाजूला ज्वारी, बाजरी, गहू वगैरे धान्याचा बाजार भरला होता. एका बाजूला कपड्या लत्त्याची दुकाने तर त्याच्या मागच्या बाजूला चामड्याच्या वादीवर चटपट चटपट आवाज काढत वस्ताराला धार लावत न्हावी मंडळींनी जमिनीवरच बैठक मारली होती. त्यांना खेटूनच 2-3 चर्मकार मंडळी काही नव्या जुन्या चपलांचे जोड मांडून विक्री व दुरुस्तीसाठी बसले होते. त्याचप्रमाणे तेली, लोहार, कासार, कुंभार इत्यादींनी सुद्धा मिळेल तिथे जागा पकडून आपापले सामान विक्रीसाठी मांडून ठेवले होते. तर मैदानाच्या मधल्या भव्य अशा जागेत माळव्या ताळव्याच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. शंकरने अगोदर सगळा बाजार फिरून पाहिला. आता बाजारात पहिल्यापेक्षा अधिक गर्दी वाढायला लागली होती. कपड्याच्या लाईनीसमोरून जाताना शंकरला तो लाल फुलांचा पांढरा फ्रॉक दोरीवर लटकत असलेला दिसला. शंकर खुश झाला. पैसे मिळाल्यावर अगोदर फ्रॉक घेऊन टाकायचा असं मनाशी ठरवून तो मालकाला भेटण्यासाठी चावडीकडे निघाला. जमीनदाराने त्याला चावडीजवळच भेटायला सांगितले होते. चावडीकडे जाताना कोपऱ्यावरच्या आबा वाण्याच्या हॉटेलात तळल्या जाणाऱ्या भज्यांचा खमंग वास शंकरच्या नाकात शिरला. त्याचबरोबर खोंगाभर पाणी त्याच्या तोंडात जमा झालं.
त्याने आपल्या ओठावरून जीभ फिरवली. पैसे मिळाल्यावर चांगलं रुपयाभराचं गरमागरम भजी खायचे शंकरने ठरवले व आबा वाण्याच्या त्या गरम भज्याची खमंग चव आठवत तो चावडीसमोर जाऊन उभा राहिला. खूप वेळ झाला तरी जमीनदार काही त्याला कुठे दिसले नव्हते. हळूहळू दिवस ढळू लागला तशी शंकरची चुळबुळही वाढू लागली. त्याची नजर उभ्यानेच मालकाचा शोध घेत संपूर्ण बाजारात भिरभिरत होती. एवढ्यात त्याला समोरून मालक येताना दिसले. शंकरच्या चेहऱ्यावर कमालीचा आनंद दिसू लागला. तो धावतच मालकासमोर जाऊन उभा राहिला. शंकरला पाहताच पायजामाच्या खिशात हात घालून 50 रुपयाची नोट काढून मालकाने शंकरच्या पुढे धरली. एवढंच? 50 रुपयाच्या नोटेकडे केविलवाण्या नजरेने चेहऱ्याने पाहून शंकरने विचारले. आता एवढंच घे, पुढच्या आठवड्यात समद देऊन टाकतो पैसे, मालक म्हणाले. पर धनी, मला बाजार करायचा आहे. मंगूला फराक, माळवं ताळवं, आठवड्याचा बाजार आहे, दळान कांडान आणि काय बाय किडूक मिडूक आहेच की, एवढ्या पैशात कसं काय भागल? शंकर दिनवानपणे म्हणाला. अरे खुळ्या, मलाच पैसा मिळाला नाही तर तुला कुठनं देऊ? आडतीचं पैसा अजून का आलं नाही ते. तिकडच गेलतो मी, म्हणून येळ लागला. तुला एवढं 50 रुपये घ्यायचं असेल तर घे, नाहीतर हे बी राहू दे, समद पुढच्या वक्ताला देऊन टाकतो. 50 रुपयाची नोट पुन्हा खिशात ठेवत मालक म्हणाले. नग नग, द्या तेवढं तर, मला माझ्या बहिणीसाठी फराक न्यायचा आहे. कसा बसा काढू एवढा आठवडा. पण मालक, पुढच्या आठवड्यात समद द्या बरं पैसे. शंकर 50ची नोट हातात घेऊन त्याच हाताने मालकाला हात जोडून विनंती करत म्हणाला. देईन देईन, काय काळजी करू नकस, म्हणत मालक निघून गेले. आता धन्यालाच नाही तर नोकराला कुठलं, असं मनाशी म्हणत शंकर कपड्याच्या पालासमोर जाऊन उभा राहिला. काय रे पोरा, काय पाहिजे? कपड्याच्या दुकानदाराने शंकरला हटकलं. ते लाल फुलांचं पांढरं फराक बघायचं होतं, म्हणजे घ्यायचंच होतं, शंकर चाचरत म्हणाला. अरे मग बाहेर का उभा आहेस? आत ये की मर्दा. बोल, कुठलं पाहिजे फराक? तेच नव? दुकानदार तो फ्रॉक काढून शंकरच्या पुढे ठेवत म्हणाला. होय होय, हेच पाहिजे. पर केवढ्याला दिलं फराक? शंकरने त्या फ्रॉकवरून हळुवारपणे हात फिरवत विचारले. रुपये 40 पडत्याल, दुकानदार म्हणाला.
फ्रॉकची एवढी किंमत ऐकून शंकरचा चेहरा उतरला. 40 रुपयाचा फ्रॉक घेऊन राहिलेल्या 10 रुपयात आठवड्याचे धान्य, भाजीपाला, तेल, मीठ व इतर काही आवश्यक वस्तू खरेदी करणे शक्य नव्हते. बरं, फ्रॉक नाही घ्यावा तर बहीण नाराज होईल. नाही नाही, मी मंगलला सांगून आलोय तुला फ्रॉक आणतो म्हणून. माझी बहीण फराकाची वाट बघत असल. मी माझ्या बहिणीसाठी फराक घेऊन जाणारच. फ्रॉक घ्यायचाच असा मनाशी पक्का विचार करून शंकर त्या दुकानदाराला म्हणाला, मामा, लय महाग आहे फ्रॉक, काय कमी जास्त? अरे कापड बघ, कापडाची क्वालिटी बघ. बरं, 2 रुपये कमी दे चल. दुकानदार कपड्याची क्वालिटी दाखवत म्हणाला. माझ्याकडं फक्त 50 रुपयेच आहे ती, आणि आठवड्याचा बाजार बी करायचा आहे. तेव्हा पैसे कमी पडतेली म्हणून म्हणतोय 30 रुपयाला देऊन टाका. लेका 30 का 20 मर्दा, कुठल्या कुठं. बरं, तुझं बी राहू दे आणि माझं बी राहू दे. रुपये 35 घेईन एकच. पटलं तर घे, नाहीतर राहू दे, म्हणत दुकानदाराने तो फ्रॉक पुन्हा दोरीवर टाकला. तेव्हा 35 रुपये देऊन शंकरने तो लाल फुलांचा पांढरा फ्रॉक विकत घेतला. आज आपली बहीण खूप खुश होईल या विचाराने शंकरही सुखावला. राहिलेल्या 15 रुपयात त्याने 2 शेर बाजरी, अर्धा शेर गोडे तेल, मीठ, मिरची, भाजीपाला इत्यादी सामानाची खरेदी केली. आता त्याच्याजवळ 2 रुपयाची एकच नोट शिल्लक राहिली होती. आणि आता या 2 रुपयाची चांगली गरमागरम भजी खायची ठरवून शंकर आबा वाण्याच्या भज्याच्या हॉटेलात घुसला. 2 रुपयाचं पुडाभर भजी घेऊन तो तेथेच एका बाकड्यावर बसला. भज्याचा पुडा सोडून तो पाणी सुटलेल्या तोंडात एक भजी टाकणार इतक्यात त्याला मंगलची आठवण आली. बहिणीची आठवण येताच तोंडाकडे जाणारा त्याचा भज्याचा हात जागीच थबकला. त्याचं मन आतून बोलू लागलं, तू इकडं भजी खात बसलाय आणि तुझी बहीण तिकडं उपाशी तापाशी असल. शंकरने तोंडाकडे नेलेला भज्याचा घास पुन्हा कागदात ठेवला. भज्याचा पुडा तसाच गुंडाळून पिशवीत ठेवून दिला आणि तो हॉटेलच्या बाहेर आला. शंकर जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याला बाहेर अचानक काळोख दाटून आल्यासारखे दिसून आले. तो पुढे जातो न जातो तोच त्याच्या अंगावर पाण्याचे काही थेंब पडले. शंकरने चमकून वर आकाशाकडे पाहिले. दूर कुठेतरी वीज चमकत होती. कोणत्याही क्षणी पाऊस कोसळेल असेच चिन्ह निर्माण झाले होते. पावसाचा अंदाज पाहून बाजारकऱ्यांची धावपळ वाढली होती. अचानक येणाऱ्या बिगरमोसमी पावसामुळे सर्वजण कोड्यात पडले होते.
लगबगीनं शंकर बाजारातून बाहेर पडला आणि इकडे पावसाचाही जोर वाढला. थोड्या वेळाने पाऊस उघडेल म्हणून तो तेथेच एका कोपऱ्यातल्या दुकानाच्या पालाच्या आडोशाला उभा राहिला. अर्धा तास झाला तरी पडणारा पाऊस काही थांबेना. उलट विजांच्या लखलखाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. बाहेर अंधारही वाढू लागला. आता मात्र आपल्याला इथे थांबून चालायचं नाही असं ठरवून शंकर त्या मुसळधार पावसातच वस्तीकडे जाण्यास निघाला. पाऊस थांबण्याऐवजी अधिकच जोरात कोसळत होता आणि शंकरचे मात्र सगळे लक्ष आपल्या घराकडे लागले होते. माझी बहीण कुठं बसली असेल? तिला बसल्या जाग्यावरनं उठायला बी येत नाही. एवढ्या भर पावसात कशी असेल माझी मंगल? मी उगचच घराला कुलूप लावून आलो. तेवढीच आडोशाला बसली असती खोपटात. उगच मी येडापणा केला. फार भिजून गेली असेल माझी बहीण. मंगलच्या विचारानं शंकरच्या मनात कालवा कालव झाली आणि भर पावसात त्याने वस्तीच्या वाटेने पळण्यास सुरुवात केली. डोक्यावरचा बाजार तर अगदीच भिजून चिंब झाला होता. अंधार अधिकच पडल्याने समोरचा रस्ताही त्याला व्यवस्थित दिसत नव्हता. डोळ्यात बोट घातले तरी समोरचं काही दिसत नव्हतं. फक्त वीज चमकल्यावरच काय तो थोडासा उजेड दिसायचा, पण त्या उजेडात सुद्धा त्याला रस्ता कुठे दिसतच नव्हता, कारण सगळीकडे पाणीच पाणी साचले होते. ओढे, ओहळ नाले अगदी खळाळून वाहत होते. ओढ्या नाल्यांची, खड्ड्यांची पर्वा न करता शंकर मात्र बहिणीच्या ओढीने निरंतर पळत होता. पळता पळता तो अनेक वेळा घसरून पडल्यामुळे त्याचे सारे अंग चिखलाने बरबटून निघाले होते. कसल्याही परिस्थितीत आणि लवकरात लवकर शंकरला त्याचे घर गाठायचे होते. त्याचे सारे लक्ष मंगलकडे, आपल्या बहिणीकडे लागले होते. अखेर धापा टाकत शंकर आपल्या झोपडीपासून थोड्या अंतरावर येऊन उभा राहिला. झोपडीच्या बाहेरचा सारा परिसर अवघा जलमय झाला होता. तो क्षणभर तसाच उभा राहिला. झोपडीच्या कोपऱ्यावरच लिंबाचे झाड होते. तेथेच त्याने आपल्या मंगलसाठी अंथरूण टाकून दिले होते. त्याने तेथूनच मंगलला हाक मारली, मंगल, ए मंगू. परंतु त्या झाडाजवळून काहीच प्रतिसाद आला नाही. एवढ्यात त्याच्या पायाला काहीतरी लागले. चमकणाऱ्या विजेच्या उजेडात शंकरला जे दिसले ते पाहून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला.
गुडघाभर पाण्यात मंगलची बाहुली तरंगत होती. तरंगणारी बाहुली मंगलच्या पायाला लागली होती. ती बाहुली पाहून शंकरच्या मनात अनेक शंका कुशंका येऊ लागल्या. खाली वाकून शंकरने ती बाहुली उचलली. त्या बाहुलीला आपल्या छातीशी धरून मंगल, ए मंगल म्हणून ओरडतच तो त्या लिंबाच्या झाडाकडे पळत सुटला. डोळ्यातून ओघळणाऱ्या आसवांच्या धारा पावसाच्या धाराबरोबर मिसळून वाहत होत्या. डोक्यावरचा बाजार तेथेच फेकून शंकर जोर जोरात टाहो फोडून मंगल हाका मारू लागला. लिंबाच्या झाडाजवळ येऊन गुडघ्या एवढ्या पाण्यात हाताने चाचपत तोंडाने हाका मारत शंकर मंगलला शोधू लागला. परंतु मंगल त्याला काही दिसली नाही. तो निराश झाला. अरे देवा, मी माझ्या बहिणीला आता कुठं हुडकू? देवा, माझी बहीण या पाण्यात वाहून गेली. देवा, माझी बहीण मला आणून दे. मी माझ्या बहिणीसाठी लाल फुलांचं पांढरं फराक बी आणलं होतं. माझी बहीण माझा जीव होता. आता मी एकटा कसा जगू? माझ्या बहिणीला तू का नेलंस देवा? आता मला राखी कोण बांधल? दिवाळीला मला आता कोण ओवाळल? मी पापी आहे देवा, मी पापी आहे. माझ्या सोन्यासारख्या बहिणीला घराबाहेर काढून कुलूप लावून मी बाजारला गेलो. काय चोरी झाली असती झाली असती, पण माझी बहीण तर वाचली असती. आता मी कुठे हुडकू माझ्या मंगलला? मंगू, ए मंगू, कुठं आहेस ग बाई माझी तू?
आणि ऊर बडवून घेत शंकर ढसाढसा रडू लागला. तो रडत रडत तेथेच मटकन खाली बसला. इतक्यात त्याला एक हलकासा आवाज ऐकू आला, दादा, मी इथं आहे. शंकरने चमकून आवाजाच्या दिशेने पाहिले. तो आवाज झोपडीच्या मागून आला होता. अंगात नव चैतन्य संचारल्यासारखे शंकर ताडकन उठून उभा राहिला आणि क्षणाची उसंत न घेता तो झोपडीच्या मागे धावत गेला. तेव्हा गुडघ्यात मान घालून अर्धी पाण्यात फक्त डोकेच वर काढून केविलवाण्या व भयभीत चेहऱ्याने बसलेली मंगल त्याला दिसली. मंगल दिसता शंकरच्या जीवात जीव आला. त्याने धावतच जाऊन मंगलला उचलून आपल्या छातीशी कवटाळले आणि तिच्या चेहऱ्याचे पटापट मुके घेत तो अधिकच रडू लागला. मंगललाही रडू आले. ती आपल्या भावाच्या छातीला बिलगून रडत होती. मंगलला छातीशी धरूनच शंकरने झोपडीचे कुलूप उघडले. लगबगीने चूल पेटवली. गरम गरम तव्यावर कपड्याची गुंडाळी ठेवून त्या गुंडाळीने त्याने मंगलचे सर्व अंग शेकून काढले. थोड्या वेळाने मंगलच्या अंगात उभारी आली.
तिच्या चेहऱ्यावर टवटवी आली. आपल्या अंगावरची गोधडी अधिकच लपेटून घेत ती शंकरला म्हणाली, दादा, माझा फराक आणलाच का रं? होय होय, आणला की, म्हणत शंकर बाहेर गेला. पडलेलं गाठोडं उचलून त्याने घरात आणले. गाठोड्यातून फ्रॉक काढून मंगलच्या पुढ्यात धरला. आपल्या आवडीचा फ्रॉक पाहून मंगल खुदकन हसली. फ्रॉक मात्र भिजून चिंब झाला होता. भिजलेला फ्रॉक आपल्या छातीशी कवटाळून मंगल गोड गोड हसत होती आणि मंगलला हसताना पाहून शंकरही रडता रडता हसत होता.